मल्टी स्पेशालिटी रोड रोड समोर श्री मलंगगड पूर्व नर्सिंग, विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण हॉस्पिटल हॉस्पिटल कल्याण रिसेप्शनिस्ट बॉय ठराविक तरुणाला घेऊन त्याने या तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची स्थापना केली मला वाटत नक्की माणूस हाय कोण खेड तालुक्यातील एक संघर्ष योद्धा सगळ्यात सुख दुःखात धावणारा गोरगरीब जनतेसाठी कष्ट करणारा हा आपला नेता आहे त्याचा आजचा पन्नासा वाढ पण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण जपले శబ్దం పకిలీ ముక్కలవుతుంద భీకర దృశ్యం అలహగసిన తడి అలతడి ఆగా కేజమై రూపదాచిల సత్యం आपण सर्वांच्या साक्षीने मला अमृत महोत्सव देखील साजरे करायचंय आणि शताब्दी वर्ष देखील साजरे करायचं यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा एवढीच विनंती करण्यासाठी आलोय आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी आपल्याला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद असंच कायम राहावा एवढी एक विनंती करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र